श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. हिंदू धर्मात तुळशीची देवतेप्रमाणेच पूजा केली जाते. एवढंच नाही तर ज्या घरामध्ये तुळशीचे रोप असते त्या घरात नेहमी सुखसमृद्धी येते. मात्र तुळशी संबंधित काही कटाक्षाचे नियम आहेत, ते पाळणं खूप गरजेचं आहे. तर स्वामी भक्तांनो, जाणून घेऊया कुठले आहेत ते नियम. व्हिडिओ पूर्ण ऐका. तर चला मग जाणून घेऊया कुठले आहेत ते नियम. एखाद्या व्यक्तीने तुळशीला अंधाऱ्या कोपऱ्यात किंवा प्रकाश पोहोचत नाही अशा ठिकाणी जर ठेवलं तर तुळस तर कोमजते, शिवाय कुटुंबाचे आर्थिक नुकसान होऊ शकते. वास्तुशास्त्रात सूर्यप्रकाश येणारी मोकळी जागा तुळशीला ठेवण्यासाठी योग्य मानली जाते. ती दिशा अर्थातच पूर्व तसेच ईशान्य दिशा मानली जाते. घराच्या दक्षिण दिशेला कधीही तुळशी ठेवू नये, कारण वास्तुशास्त्रानुसार ही दिशा पितरांची आणि यमराजांची मानली जाते. तुळस पवित्र असल्याने तिच्यासाठी दक्षिण दिशा योग्य नाही. तिची वाढ तर खुंटतेच. तुळशीचे रोप ठेवण्यासाठी ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. लक्षात ठेवा की तुळशीजवळ गणपती किंवा शंकराची मूर्ती कधीही ठेवू नका, कारण गणपतीला दुर्वा तर महादेवाला बेलपत्र प्रिय आहे. त्यासाठी ह्या दोन मूर्ती कधीही तुळशीजवळ ठेवू नये. तुळस ही भगवान श्रीकृष्णाला, भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, म्हणून तुळशीजवळ कोणत्याही मूर्ती ठेवू नये. तुळस कधीही आपल्या मुख्य अंगणामध्ये लावावी, कारण प्रवेशद्वारातून येणारी अशुद्ध हवा, नकारात्मक ऊर्जा जी हवा येते ती शुद्ध करते, घराचे आरोग्य चांगले ठेवते. त्यामुळे आपोआपच घरात सुख समृद्धी येते. बरेच लोक तुळशीचे रोप टेरेसवर ठेवतात, परंतु हे वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून असे करणे अयोग्य आहे, तर हे करणे टाळावे. तसेच तुळशीचे रोप खिडकी, दाराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि पूर्व तसेच ईशान्य दिशा पाहूनच लावावी. तसेच तुळशीच्या फांद्या किंवा पानाचा जमिनीला स्पर्श होऊ नये याची देखील काळजी घ्यावी. तुळशीचे रोप हे पवित्र रोप मानले जाते, त्यामुळे तुळशीची नित्यनियमाने पूजा केल्याने आपल्या घरातील दारिद्रता नष्ट होते. तसेच सकाळ संध्याकाळ जर तुम्ही तुळशीजवळ दिवा लावला तर घरामध्ये सुखसमृद्धी येते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण केल्याने अनेक जन्माची पापसुद्धा नष्ट होतात. तर तुळशी मातेची रोज नित्यनियमाने पूजा करून मातीचा टिळा आपल्या मस्तकाला लावा, याने पैशासंबंधित अडचणी दूर होतील. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.